ही ती फ्रीवाली बस ज्या फक्त लेडीजच चालवतात. कारण या लिफ्टमधून आपण आता आतमध्ये जाणार आहोत त्यांच्या छातीपर्यंत, म्हणजे खूप उंच हाईटपर्यंत. या आतलं स्ट्रक्चर आहे पूर्ण. आपण त्यांच्या नखा एवढे आहेत. पावभाजी अडीचशे रुपये. इथे रेट कार्ड आहेत. जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजे तो एकशे ब्याऐंशी मीटर उंच आहे. मी आजपर्यंत या ठिकाणी कधीच आलेलो नाही.
इथले ह्याच्याने एकदम छान वाटते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण गुजरात फिरण्यासाठी आलो आहोत. त्या गुजरात फिरण्याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जगातील सर्वात मोठ्या पुतळ्याजवळ, ज्याचं नाव आहे statue of unity. जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजे तो एकशे ब्याऐंशी मीटर उंच आहे. मी आजपर्यंत या ठिकाणी कधीच आलेलो नाही, फक्त सोशल मीडिया फोटो वगैरे याच्या माध्यमातून तो बघितलेला आहे. इथे त्या statue of unity च्या इकडे जाण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे एकता नगर. आपण मुंबईवरून एकता नगरसाठी प्रवास केला होता. तो कसा प्रवास केला, किंमत वगैरे काय ते तुम्हाला प्रिव्हियस व्लॉगमध्ये तुम्हाला बघता येईल. तो व्लॉग नक्की बघा, म्हणजे तो त्याच्यापुढे हा कंटिन्यू झालेला आहे. आता आपण statue of unity च्या इकडे जाऊन सर्व बघण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे त्याच्यामध्ये बुकिंग आलं, चेकिंग आलं, तिकडे आपल्यासाठी काय सोयी आहेत, काय काय मला गैरसोयी वाटल्या, शिवाय तिकडे खाणं पिणं वगैरे सगळं काही. आजचा दिवस आहे ना, हा एक्सपिरियन्स तर नक्कीच सांगणार व्हिडिओच्या शेवटला, कारण मला काही आवडलं नाही वगैरे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं मी काम समजतो, कारण कसं जो इकडे येईल त्याला ते फायद्याचं ठरेल.
म्हणजे आमचा एक्सपिरियन्स कसा.
आता बघूया या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत काय होते. आणि आजचा दिवस पूर्ण आपला तो पूर्ण भागदौडचा दिवस असणार आहे, कारण आपण फिरण्यासाठी आलो आहोत. तर आणि ॲक्च्युली तुम्हाला त्या प्रिव्हियस व्हिडिओप्रमाणे समजलं असेल की आपल्या ट्रेनला लेट पण झाला होता, त्याच्यामुळे सगळी धावपळ झाली. आता संध्याकाळपर्यंत सगळं कंप्लीट करणं हे जरासं टास्क होणार. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आपण या हॉटेलमध्ये राहिलेलो आहे. हॉटेल खूप सुंदर आहे आणि हॉटेलची डिटेल तुम्हाला या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघता येईल. चला आपण निघूया. आपली रिक्षा पण आली आता या ठिकाणी. सुनील दादा, आपण यांचा नंबर घेतला होता सकाळीच, आपण इथून निघतोय. चला. तर हे बघा, हेच ते एकता नगरचं रेल्वे स्टेशन आहे ज्या ठिकाणी आपण उतरलो होतो. इथून एक फ्रीची बस सेवा आहे, जेव्हा ट्रेन येते आणि आपला डायरेक्ट जात असते तेव्हा. आणि तुम्ही जर ऑनलाईन बुकिंगच करा, कारण ऑनलाईन बुकिंग केल्याने त्या बसमधून आपल्याला फ्री प्रवास मिळतो. आम्ही पण ऑनलाईनच केलेली, पण आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो म्हणून आम्ही सेपरेट रिक्षाने चाललो, दोनशे रुपये रिक्षा. ॲक्च्युली हा एरिया खूप मस्त एकदम मेंटेन केला आहे, एकदम भारी मेंटेन केलेला आहे. आणि आता आपण थोड्या वेळामध्ये पोहोचणार आहे. समोर आपल्याला खूप लांब तिकडे statue of unity दिसायला लागलेला आहे. तरी बघा, आता आपण statue of unity च्या मेन एंट्रन्सजवळ पोहोचलेलो आहे. या ठिकाणी इथे बाहेर सर्व रस्त्यावरती Food स्टॉल्स वगैरे आहेत, जे आपण इथे खाण्यासाठी वगैरे आपल्याला यूज होऊ शकतात. हे जे statue of unity आहे ते एकता नगर स्टेशनपासून एक अकरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर आपण प्रायव्हेट रिक्षा करून इकडे आलो तर त्याचे दीडशे रुपये होतात, आणि जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केली असेल तर त्या स्टेशनवरती असलेल्या बसने या ठिकाणी आपण फ्री येऊ शकतो. त्याच्यामुळे तुमच्यावरती आपण इकडे येत असाल तर ऑनलाईन बुकिंगच करून या, तेवढं तुम्हाला इथे तुमचा वेळ जाणार नाही. आता इथे आपण या एंट्रन्सजवळ आतमध्ये जातोय, बघूया कसं काय असेल ते.
ही बघा, ही ती फ्रीवाली बस स्टेच्यू ऑफ युनिटीची. हा बघा, हा स्टेच्यू ऑफ युनिटीचा हा पूर्ण मॅप आहे. म्हणजे या पूर्ण एरियामध्ये सर्व इकडे टुरिझम मस्त क्रिएट केलेलं आहे आणि कुठे कुठे काय काय आहे त्या ठिकाणी सर्व दाखवलेलं आहे. याच्या बाजूला सर्वात आपलं महत्त्वाचं म्हणजे इथे रेट कार्ड आहेत, म्हणजे कुठल्या ठिकाणी जायचे किती रुपये, ॲडल्टचे किती रुपये, चाइल्डचे किती रुपये, त्याचा टायमिंग किती आहे, कुठले कुठले ठिकाण आहे, हे सर्व या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि याची सर्वांची ऑनलाईन बुकिंग तर बघा W W W dot S O U tickets dot in. S O U म्हणजे statue of unity. आणि हे आपल्याला प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन मिळतो. तुम्ही हे ऑनलाईन बुकिंग करूनच या, म्हणजे तुम्हाला तिथे फ्रीच्या बस सेवेचा लाभ घेता येईल. बघा, हे सर्व असं या ठिकाणी आहे. हे बघा, इथे या पिंक टॅक्सी आहेत ज्या फक्त लेडीजच चालवतात. तर चला आता आपण आतमध्ये चाललो आहोत. इथे तुम्ही जर ऑफलाईन बुकिंग जर तुम्ही काढायला येत असाल तर ऑफलाईन बुकिंग मिळते, पण कधी जर जास्त टुरिस्ट असेल तर प्रॉब्लेम होईल. प्लस या ठिकाणी ऑफलाईन टु तिकीटसाठी कॅशने तिकीट काढता येत नाही, डेबिट आणि क्रेडिट कार्डनी या ठिकाणी तिकीट काढतात. हे बघा, आतमध्ये जाताना सर्व स्टॉल्स आहेत खाण्यापिण्याचे. म्हणजे बघा, कलिंगड आहे, सलाड आहे, चिंच आहे, कैरी आहे, पेरू आहे, म्हणजे सगळं टाइमपासवाल्या गोष्टी इथे मिळत आहेत. चला,
मस्त मस्त आहे रे.
हां भारी आहे. हे बघा, आपण इकडे बुकिंगचा स्क्रीनशॉट घेऊन इथे आलो आहोत चेकिंगसाठी. Okay, thank you. आपण या गेटवरती सर्व चेकिंग बिकिंग करून आतमध्ये आलो. इथे आले आले इथे फोटो काढण्यासाठी ठिकाण आहे. इथे मस्त कारंजा वगैरे लावलेले आहेत, खरी फुलं आहेत त्या ठिकाणी आणि स्टेच्यू ऑफ युनिटीचा त्या ठिकाणी फोटो वगैरे मस्त वाटतोय. मेंटेन भारी केलाय ना.
हम्म, छान. हे बघ ना, बोन्साय.
हा हे बघा, बोन्साय बघा किती मोठा आहे ते. बोन्साय केवढा मोठा आहे, बापरे. बोन्सायची ना ॲक्च्युली केअर खूप करायला लागते. माझ्याकडे पण एक होतं, पण मी ते जगवू नाही शकलो. हे बघा, एक भारत श्रेष्ठ भारत. या ठिकाणी बघा व्हीलचेअरची सुविधा आहे. इथे मागे व्हीलचेअर आहे. व्हीलचेअर म्हणजे कसं तुम्ही इथून ज्यांना चालू वगैरे शकत नाही ते इथून आतमध्ये जाऊ शकतात. त्या ठिकाणी तिथे सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे आणि हा परिसर ॲक्च्युली चालायला पण मस्त वाटतोय. दोन्ही साईडला झाडं वगैरे एकदम मस्त मेंटेन आहे. भारी ना.
मस्त वाटतंय.
हां
इथले ह्याच्याने एकदम छान वाटतंय.
परिसर
आणि इथून तो डोळ्यात पूर्ण येतो कॅप्चर होऊन, जवळ गेल्यानंतर तो कॅप्चर नाही होणार.
हां लांबून दिसतोय, ॲक्च्युली जवळून आपल्याला तर दिसणार नाही. हे बघा, पुतळ्याच्या इकडे संध्याकाळी लेझर शो असतो आणि ह्या सर्व चेअर आहेत ना, ह्या त्यांच्यासाठीच आहे इकडे. हा जो स्मारक आहे त्याचं एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालं. ही बाजूला जी नर्मदा नदी आहे, नर्मदा नदीवरती असलेल्या साधू बेटावरती हे भारताचे आयर्न मॅन म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचं या ठिकाणी स्मारक आहे. हा स्मारक बनवण्यासाठी तेहतीस महिने लागले, तेहतीस महिने, आणि जगातील सर्वात उंच असा पुतळा आहे. नर्मदा नदी या ठिकाणी क्रूजचा पण आपल्याला ऑप्शन आहे आणि समोर असलेल्या पुतळ्याकडे आपण आता चाललो आहोत. तिकडे आतमध्ये सोयी गैरसोयी काय ते सर्व तिकडे जाऊन बघूया. चला, या ठिकाणी फ्री पाण्याची इथे सुविधा आहे.
आणि आता आपण शेवटच्या स्टेपजवळ पोहोचलेलो आहे. इथे समोर आता सरदार वल्लभभाई पटेल यांचा मोठा पुतळा दिसणार आहे. इथे या साईडला बघा जेंट्स आणि लेडीजसाठी टॉयलेट आहे. इथे सर्व मेडिकलचे काही गरजा वगैरे लागल्या तर या ठिकाणी आहे. इथे या बाजूला आपण फोटो वगैरे काढू शकतो, म्हणजे डिजिटल फोटो वगैरे. आणि इथे लोकं थांबली आहेत कारण पुतळा एवढा मोठा आहे की फोटो फक्त या ठिकाणावरूनच निघणार आहे. चला, या पुतळ्याच्या जवळ इथे डिजिटल फोटो शॉप आहे. अर्जंट फोटोग्राफी काय करून या ठिकाणी करून सहा बाय आठची आहे ऐंशी रुपये आणि आठ बाय बाराची एकशे वीस रुपये. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे फोटो काढून मिळतात. म्हणजे कसं आपण कुठल्याही ठिकाणी गेल्यावरती आपण वाव एवढ्या मोठ्या ग्रुपचा पण निघू शकतो. हे बघ इथे कपल फोटो आहे. असे इकडे आठवणी म्हणून आपण इथे फोटो काढून घेऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडलं अंतर जे आहे ना ते लांब आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर एवढं चालायचं नसेल तर इथे बघा इकडे असं स्टेअरकेससारखं पण आहे, जे असं ऑटोमॅटिक इथे जिना आहे तो तिकडून येण्यासाठी आहे आणि हा इथून जाण्यासाठी आहे. आणि हे बघा आता आपण फायनली या statue of unity पोहोचलेलो आहे. हा खूप मोठा असा statue of unity आहे. इथून बघायला ना मान मोडेल एवढा खूप उंचावरती आहे आणि एकदम अप्रतिम असा केलेला आहे. इकडलं सांगायचं म्हणजे बघा आपण या गेटने जायचं, वरती जायचं, तिथे पायाजवळ जायचं, तिकडलं सर्व जवळून तो बघायचा. त्याच्यानंतर आपण या ठिकाणावरून खाली उतरून इथे समोरून एंट्री करायची ती लिफ्टसाठी, आणि त्याच लिफ्टने आपण या पुतळ्याच्या छातीपर्यंत जाणार आहोत. चला पहिले आपण वर जाऊया.
पायच बघ एवढा आहे, पाय पडतील तुला.
हा आपण त्यांच्या नखा एवढे आहेत आणि इथे आपण आपण त्यांच्या आता statue of unity च्या बरोबर पायाजवळ आलो आणि वरती ना आपण बघूच शकत नाही, बघूच शकत नाही आपण.
हा एवढे पण नाही आहे.
हे बघा इथे अंगठे वगैरे बघा केवढे मोठे आहेत ते, एक नंबर यार. ऐक ना, आपण फोटोमध्ये वगैरे बघतो तेव्हा असं का वाटत नाही ना एवढं.
<laughs> काहीच नाही.
अरे इथे एकदम डेंजर रे.
आणि हे सगळं यातच आहे ना बनवलेलं.
हा
हे बघ जा दिसतंय.
हम्म. हा जर पुतळा तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही इकडे यायच्या आधी काय तो लांबूनच बघा. या ठिकाणी जवळ आल्यावरती हा पुतळा तुम्हाला दिसणार नाही. आता इथे मागे बघू शकतात तर पटेलांच्या पुतळ्याच्या करंगळीपेक्षा पण मो-, छोटा मी आहे हा पुतळा बघा.
नाही दिसत आहे.
हे sardar patel आहेत ते भारताचे लोहपुरुष होते, त्याच्यामुळे हा जो बॅक साईडला मोठा पुतळा आहे ना तो लोह्यापासूनच बनवलेला आहे आणि अप्रतिम अशी टेक्नॉलॉजी केलेली आहे. कारण टेक्नॉलॉजी कारण या लिफ्टमधून आपण आता आतमध्ये जाणार आहोत त्यांच्या छातीपर्यंत, म्हणजे खूप उंच हाईटपर्यंत, आणि तिथून नजारा बघण्याचा नक्कीच उत्सुकता आहे.
तुम्ही आलात तर संध्याकाळचं या, दुपारचं येऊ नका, एकदम ऊन असतं आणि संध्याकाळचं सनसेट पण एन्जॉय करता येईल आला.
हां, इकडलं सनसेट मस्त वाटेल ॲक्च्युली नदीच्या बाजूने, आणि कसं उन्हाचा त्रास पण नाही होणार. ॲक्च्युली ही सुविधा खूप मस्त केलेली आहे, कारण की जो पुतळा बांधलेला आहे तो बेटावरती, तो उंचावरती आहे आणि उंचावरती आपल्याला स्टेप्सचा पण इकडे आपण ऑप्शन आहे आणि या एस्केलेटरचा पण ऑप्शन आहे.
ऑप्शन आहे.
तर सर्व इकडे एस्केलेटरच यूज करतात, कारण एवढं उगाचचं कशाला चालतील ना, कारण फिरण्यासाठी आलेले असतात ऑलरेडी पाय दुखत असतात आपले. आणि हे बघा, आता आपण पुन्हा खाली आलो आहोत. तुम्ही आलात तर या जागेवरूनच फोटो काढा, जवळून पुतळा तेवढा दिसत नाही. आता मी इथे थोडा विश्रांती म्हणून बसलेलो आहे. या ठिकाणी ना ॲक्च्युली गरमी खूप आहे, म्हणजे ते म्हणाले की अकरा ते संध्याकाळी तीन चार वाजेपर्यंत गरमी खूप होते आणि तेवढीच रात्री थंडी पण पडते. आता इकडल्या बुकिंगबद्दल सांगायचं म्हणजे एस ओ you tickets हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन घ्या. statue of unity च्या अंदर हा पूर्ण जो एरिया आहे तो डेव्हलप केलेला आहे, म्हणजे वेगळी वेगळी ठिकाणं, मग ते झू असू दे, क्रूज असू दे, statue of unity असू दे, सगळं, आणि सगळ्याच्या बुकिंग तुम्हाला ते एकाच ॲप्लिकेशनमध्ये बघायला मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही जर येत असाल तर अगोदर बुकिंग करून या, तेवढं तुमच्यासाठी सोयीस्कर होईल. आता ह्याची दोन ह्याच्या पण दोन तिकीट आहेत, ते म्हणजे इथून इथपर्यंत येण्याची एक तिकीट पायापर्यंत, आणि दुसरी आहे ती आतमध्ये लिफ्टने जाण्याची एक तिकीट. आपण लिफ्टसाठी तिकीट काढलेले आहे, तुम्हाला सर्व आतमध्ये ऑप्शन मिळतील, तिकडे तुम्ही आपल्या डेबिट क्रेडिट कार्ड कार्डवरती बुकिंग तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही क्यू आर कोड इथे घेऊन डायरेक्ट तुम्ही आतमध्ये तुम्हाला एंट्री करायची. तर तो इकडे येण्यासाठी कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला तो प्ले स्टोअरवरचा ॲप्लिकेशन खूप गरजेचा आहे. चला आपण आता जात आहोत एंट्रीसाठी आणि ही आपली इथे क्यू आर कोड आहे. हे बघा, आपण आता बरोबर पुतळ्याच्या खालच्या बाजूला आहे आणि इथे सर्व काही ना काही माहिती दिलेली आहे, सगळ्या प्रकारची या ठिकाणी माहिती आहे आणि खूप मस्त असा मेंटेन केलेला आहे. statue of unity चा जो चेहरा आहे तो या ठिकाणी त्याची प्रतिकृती लावलेली आहे, कारण वरचा चेहरा तो खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे तो दिसत पण नाही वरती. कन्स्ट्रक्शन कसं केलेलं ते इकडे दाखवलेली आहे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये. आणि बघा, हीच ती व्ह्युइंग गॅलरीची लिफ्ट आहे, ह्याच्यावरती तो पुतळा आहे आणि मस्त कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, एकदम भारी टेक्नॉलॉजी आहे ही. आणि या लिफ्टने आपण वरती जाणार आहोत.
काय?
दोन लिफ्ट आहेत आणि एका लिफ्टमध्ये जास्तीत जास्त सव्वीस माणसं सोडतात.
हा हा,
म्हणजे सॅटर्डे संडेला जर गर्दीमध्ये जर कोणी ते आलं त्याला वेट करावं लागेल.
म्हणून तर स्लॉट दिलेत ना त्यांनी.
हा स्लॉट दिलेले आहेत, आमचा बारा ते दोन आम्ही घेतला होता. तुम्ही स्लॉट चेक चेक करा, त्यानुसार तिकडे यायचं आहे. दोन लिफ्ट आहेत, एक लिफ्ट इकडे आहे आणि एक लिफ्ट इकडे आहे. का ही लिफ्ट आहे आणि या लिफ्टने आपण चाललो आहोत. चला आता आपण पोचलो आहोत व्ह्युइंग गॅलरीजवळ. Thank you for visiting viewing gallery statue of unity. हे बघा, आता आपण त्यांच्या चेस्ट लेवलला आलो आहोत. हे statue of unity चा हा छातीचा भाग आहे, जिथून आपण या गॅपमधून बाहेरचा सर्व एरिया लांबपर्यंत बघू शकतो. हा बघा, किती उंचावर आहे ना. आणि हे बघा इथे गाईडसाठी पण सर्व असतात. बघूया, हे बघा एवढी लोक दोन लिफ्टने आलेली माणसं आहेत आणि एवढा भाग हा ओपन आहे सर्व खालती बघण्यासाठी. काय भारी कन्स्ट्रक्शन केलं आहे ना. म्हणजे पण ना पुतळा बांधणं सोपं आहे, पण पुतळा बांधून आतमध्ये असं करणं म्हणजे लिफ्टने वरती जाणं. आणि हे बघा मगाशी बोलल्याप्रमाणे सर्व लोह्याचं आहे, हे बघा भारी. इथून आपण या पुतळ्याचं स्ट्रक्चर पूर्ण बघू शकतो. सर्व लोखंड लोखंडच दिसते. अरे काय केलं असेल ना यार, भारी.
मग कसलं कसं कसं काय काय.
हा हे आतलं स्ट्रक्चर आहे पूर्ण. चला, आणि आपण आता एवढ्या वरती आलो आहोत चेस्ट लेवल जवळ, आणि या ठिकाणी सुद्धा टॉयलेटची व्यवस्था आहे. आणि समोर आता पुन्हा आपल्याला लिफ्टला लाईन लावायची आहे, जी लिफ्ट आपल्याला खालतेपर्यंत पुन्हा घेऊन जाईल. तर आता आम्ही या व्ह्यूइंग गॅलरीमधनं बाहेर आलेलो आहे. याच्याबद्दल रेटबद्दल सांगायचं म्हणजे या लिफ्टने जाण्याची जर आपण सुविधा घेतली तर तीनशे ऐंशी रुपये होतात, जी आम्ही तिकीट काढली होती. आणि नॉर्मली या खालच्या एरियामध्ये जर प-, फिरायचं असेल तर दोनशे रुपये. चाइल्ड आणि ॲडल्टच्या दोघांचे वेगळे वेगळे, तर तुम्हाला ते त्यांच्या बुकिंग साईटवरती सगळं बघता येईल. आता आपण बघू शकतो इथे ऊन आहे ना खूप एकदम, अ, जास्तच झालेलं आहे. आणि ते काय म्हणाले की आपण काढलेल्या तिकीटमध्ये अजून कुठले तरी दोन ठिकाण आहेत ना.
हा, ते गार्डन आणि काहीतरी म्हणाले.
ओके ठीक आहे, चला आता आपण त्या बाहेर जाऊन त्यांना विचारूया आणि अजून या तिकीटमध्ये आपल्याला अजून कुठे फिरता येईल फ्रीमध्ये ते बघूया. statue of unity च्या थोडंसं बाहेर आल्यावरती या ठिकाणी एक बिल्डिंग आहे, तिकडे बघा दाखवलेलं आहे Food कोर्ट. या ठिकाणी Food सर्व आतमध्ये आपल्याला मिळू शकते. बघूया इथे जाऊन. मध्ये Food कोर्ट आहे, या ठिकाणी अमूलचं स्टॉल आहे, संकल्प आहे, सॅफ्रॉनचं आहे, कॅफे अमूलचं आहे, तिकडे स्टारबक्स पण आहे. आणि इथे आपण नॉर्मली आपण रेट बघू शकतो. पराठा एक पीस नव्वद रुपये, गुलाबजाम दोन पीस शंभर रुपये, बापरे. आणि समोसा दोन पीस ऐंशी रुपये, पावभाजी अडीचशे रुपये. भाई काय तर इथे तो इकडे ना ॲक्च्युली मला रेट जरा जास्त वाटलेत. आणि या statue of unity च्या बाहेर रस्त्यावरती पण खूप फूड्सचे स्टॉल्स आहेत. आणि हे बघा इथून ही आठवण म्हणून हा फ्रीज मॅग्नेट घेतलेला आहे धनश्रीने. आणि इथेही चना मसाला घेते. दाखव केवढा आला, चांगला आला आहे, वीस रुपयाला हा चना मसाला आहे.
हम्म.
चला तर हे बघा आपण आता या ठिकाणी विचारलं, आपण जे तिकीट काढले होते तीनशे ऐंशी रुपयाची, त्याच्यामध्ये व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि जो डॅमचा व्ह्यू पॉईंट आहे तिकडे आपल्याला ते लोक नेणार आहेत आणि ते पण फ्रीमध्ये. हे बघा ही समोर ही बस आहे. हे बघा या सर्व त्याच बस आहेत ज्या फ्रीमध्ये त्यांची सोय आहे.
झाली असती ना जागा.
त्या बसमध्ये आलो आहोत.
इथे आपल्याला या बसने सोडलं. बसच्या त्या बाजूला तिथे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आहे आणि इथून आपण डॅमचा व्ह्यू पॉईंट बघू शकतो. ते म्हणाले वरती पण आपल्याला जाता येते, पण त्याच्यासाठी पन्नास रुपये रिक्षाने लागतात, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही, त्याच्यामुळे आपण इथूनच बघतोय. हे डॅम जेव्हा पाणी सोडतात तेव्हा मस्त वाटत असेल ना.
हा.
आता सध्या काय नाही आहे, पण इथे खाण्यापिण्याची अशी व्यवस्था आहे, जे म्हणजे स्ट्रीट फूड आहेत आणि तिथे वीस तीस रुपये त्याची फक्त किंमत आहे. आता आपण जाणार आहोत व्हॅली ऑफ फ्लॉवर्सजवळ, बघूया तिकडे काय आहे ते. आणि आता आपण त्या तिकीटमधल्या शेवटच्या ठिकाणी पोचलो आहे, ते म्हणजे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. खूप लांब तो बघा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा दिसतोय आणि गार्डन ॲक्च्युली ना मस्त मेंटेन केलेलं दिसतंय बाहेरूनच. आणि आतमध्ये बघा इथे सावली वगैरे, आपण मस्त या ठिकाणी टाईम स्पेंड करू शकतो. आता आपण थोडा वेळ आतमध्ये फिरूया, मग मला लागली भूक. आणि हे बघा हे जे आहे ना युनिटी ग्लो गार्डन, हे रात्रीसाठी आहे, कारण की हे सर्व फ्लॉवर्स आहेत, आतमध्ये पक्षी वगैरे आहेत, कारंजे वगैरे आहेत, ते सगळ्यामध्ये या ठिकाणी ना रात्री लाईटिंग असते. जर तुम्ही आलात तर या ठिकाणी सुद्धा नक्की भेट देऊ शकता युनिटी ग्लो गार्डन. आणि ह्याचे तिकीट पण तुम्हाला त्याच ॲप्लिकेशनवरती बुक करता येईल. हे बघा सर्व लाईटिंग असते आतमध्ये, हे सगळे झाडं वगैरे सगळं आर्टिफिशियल या ठिकाणी बनवलेलं आहे. प्रत्येक झाडांना असं वेगळ्या वेगळ्या पक्ष्यांचा प्राण्यांचा इकडे शेप दिलेला आहे. आणि शांतता आहे ना इथे खूप आहे, खूप शांतता आहे. हां, नावच आहे ना व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. खूप सुंदर सुंदर फुलं आहेत या ठिकाणी व्हॅली ऑफ फ्लॉवर्समध्ये. फक्त इथे आलात तर कुठली फुलं बिलं काही तोडू नका, आपण लांबून आपण बघू शकतो, फोटो व्हिडिओ काय ते काढू शकतो. तर चला मित्रांनो, आता हे व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण statue of unity या ठिकाणाला भेट दिली होती, जो जगातील सर्वात उंच असा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. हा जो पुतळा आहे तो एकता नगर या रेल्वे स्टेशनपासून अकरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केली तर स्टेशनपासून पुतळ्यापर्यंतची जी बस सेवा आहे ती तुम्हाला फ्री भेटेल. जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग नाही केली किंवा हॉटेलच्या थ्रू त्याच्यानंतर तिथे जर जाणार असाल तर स्टेशनपासून तिकडे पोचायचे रिक्षाचे दीडशे रुपये घेतात. दोनशे रुपये तिकीट आहे ॲडल्टची, म्हणजे त्या तेवढ्या एरियाची. जर तुम्हाला त्या लिफ्टने त्यांच्या छातीपर्यंत जर जायचं असेल तर तीनशे ऐंशी रुपये त्याची तिकीट आहे. तर आम्ही तीनशे ऐंशी रुपयाची तिकीट काढली होती. एक्सपिरियन्स खूप छान केला होता. आणि इकडला जो म्हणजे एरिया आहे ना तो मस्त डेव्हलप केलेला आहे.
त्याच्यात इन्क्लूड. हा.
त्या statue of unity बरोबर आम्हाला व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि डॅमचा व्ह्यू म्हणजे आम्हाला बघायला भेटला होता. पण डॅमचा व्ह्यू काही बघण्यासारखा नाही त्याच्यामध्ये, म्हणजे ते ॲक्च्युली द्यायचा म्हणून त्या पॅकेजमध्ये उगाच दिलेलं आहे.
<laughs>
व्हॅली ऑफ फ्लॉवर्स चांगला आहे, तिकडे तुम्ही चांगला एक वेळ स्पेंड करू शकता.
ओके, हा.
चांगला वेळ का, कारण की इथे रखरखाट आहे, ऊन एवढा आहे ना की आपल्या गावाला पण नसते तेवढं इकडे ऊन आहे. म्हणजे कसं चारी बाजूने सर्व डोंगर वगैरे आहे, त्याच्यामध्ये हे टुरिझम क्रिएट केलेलं आहे. त्याच्यामुळे इकडले जे व्हॅली ऑफ फ्लॉवर आहे ते आता आम्हाला आसरा देण्यासाठी कामाला आलं आहे, कारण की ह्याच्यानंतर आम्हाला पुढच्या स्पॉटला आम्हाला जायचं आहे. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. तुम्ही बुकिंगच्याबद्दल वगैरे माहिती वगैरे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर ह्याच्या पूर्वीचा जर मुंबई ते गुजरातचा प्रवास बघितला नसेल तर तो पण नक्की बघा, त्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन आहे ती या रिलेटेड तुम्हाला कामाला येईल. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा हां, ऊन आहे ना, म्हणजे डेंजर ऊन आहे, डेंजर.
उन्हामुळे कंटाळा झालंय.
म्हणजे रात्री थंडी आणि दुपारी ऊन, अशी काही इथे पद्धत आहे. तर हा व्लॉग इथेच थांबवतोय.
हा,
हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.